Ramakrishna Hari Vitthal Keshav. हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये लहान पिल्लांसाठी एक अतिशय महत्त्वाचं जीवनसत्व आवश्यक असतं की ज्या जीवनसत्वाच्या मार्फत शरीरातील सर्व क्रिया व्यवस्थितरित्या होतात आणि आपली जी पिल्लं आहेत ती पिल्लं आजारापासून दूर राहतात. आता बऱ्याच जणांची ही अडचण आहे की सर पिल्लाचं पचन होत नाही, पिल्लू दूध प्यायचं बंद होतं आहे आणि दूध प्यायचं बंद झाल्यामुळं मरून जातं आहे. 1-2 दिवसामध्ये ते पिल्लू मरून जातं आहे. तर हे अडचण टाळण्यासाठी, पिल्लांची मरतूक टाळण्यासाठी उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये काय करणं आवश्यक आहे तर ते प्रथम सांगतो, ऐका लक्ष देऊन. मी याच्याविषयी बोलतोय, लक्षात ठेवा. पहिल्या 4-5 दिवसामध्येच पिल्लांची मरतूक जास्त होते आणि त्यातल्या त्यात नवीन शेळीपालक जे आहेत त्यांच्या पिल्लांची मरतूक जास्त होते, कारण कुठला अनुभव नसतो, किती दूध पाजावं किती नाही हे काय कल्पना नसते. त्याच्यामुळं मला हा प्रश्न पडतोय, आणखीन मी किती व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लोकांच्या लक्षात येईल की पहिल्या 4-5 दिवसामध्ये पिल्लांना एक म्हणजे त्याला बुद्धी नसते किती दूध प्यावायची. तुम्ही जेवढा वेळ शेळीजवळ ते पिल्लू ठेवताय ते सारखं चिटतच राहणार हो, सारखं दूधच पेत राहणार त्या शेळीला. आणि परिणाम असा होतो, लक्षात ठेवा, तेवढे एन्झाईम्स, तेवढ्या बॅक्टेरिया किंवा पचन करण्यासाठी ते दूध पहिले म्हणजे पहिल्या 2 दिवसातलं दूध हे अतिशय पौष्टिक असतं, घट्ट असतं ते, आणि ते दूध पचवण्यासाठी त्या पिल्लांक तर या पहिल्या 4-5 दिवसामध्ये प्रत्येक वेळेला दिवसातून 3-4 वेळा दूध पाजा, 2-3 तासानंतर पाजा आणि पिल्लं कोंडू नका, लक्षात ठेवा. पिल्लं हिवाळ्यामध्ये, आता हिवाळ्यामध्ये पिल्लांची मरतूक जास्त होती आणि हिवाळ्यामध्ये जर पिल्लू नाहीत मरू दिले तर उन्हाळ्यात जन्मलेल्या पिल्लापेक्षा, पावसाळ्यात जन्मलेल्या पिल्लापेक्षा हिवाळ्यात जन्मलेल्या पिल्लांच्या वाढीचा वेग जास्त असतो. आणि जवळजवळ 60% शेळ्या आणि मेंढ्या या हिवाळ्यात येतात आणि बरोबर शेतकऱ्यांचा तोटा याच दिवसामध्ये एक पिल्लू मेलं की 10,000ला फटका बसतो. मग आपण जेवढं कार्य केलेलं आहे तेवढं सगळं वायपट जातं आणि हे वायपट जाऊ नये म्हणून लक्षात ठेवा. पिल्लं उन्हात केव्हा ठेवायची ते मी सांगतो.
हिवाळ्यामध्ये उन्हाची तीव्रता अतिशय कमी असते. पिल्लं सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत पिल्लं ही उन्हात राहिली पाहिजेत. या कालावधीमध्ये त्यांच्या शरीरासाठी आवश्यक असणारं डी जीवनसत्व, डी जीवनसत्व मिळण्याचा एकमेव सोर्स आहे. मनुष्याला बी तो सोर्स आहे आणि प्राण्याला बी तो सोर्स आहे. मग या कालावधीमध्ये प्रकाशाची तीव्रता हिवाळ्यामध्ये एकतर कमी असते, परंतु डी जीवनसत्व मिळण्याचा योग्य कालावधी तो 10 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत. मग कुठल्याही या टप्प्यामध्ये कोणताही वेळ ती पिल्लं उन्हात बसतील, उन्हात खेळतील, उड्या मारतील, या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करा. एक म्हणजे त्यांना कोंडू नका. तुम्ही जे याच्यामध्ये कोंडताय, खोलीमध्ये कोंडताय, ते चुकीचं आहे, लक्षात ठेवा. यांना कोंडूनच राहू द्या एक ठराविक भागामध्ये, परंतु त्या भागावरती ऊन आलं पाहिजे, हिवाळ्यामध्ये ऊन आलं पाहिजे आणि तो वेळही सांगितला मी. मात्र हाच कालावधी पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये हाच कालावधी 8 ते 10 या दरम्यान करायचा आणि उन्हाळ्यामध्ये हाच कालावधी 7 ते 9 या वेळेमध्ये करायचा. सूर्य साधारण 6:45च्या दरम्यान उगवतो. 6:45ला सूर्य उगवला की सूर्य उगवण्यानंतर एक तासभर पिल्लं ही शेळीच्या सानिध्यामध्ये राहून खेळलीच पाहिजे. आता ते महिन्याचं पिल्लू आहे का छोटं पिल्लू आहे का 3 महिन्याचं पिल्लू आहे याच्याशी काही संबंध नाही. सर्वच या 3 महिन्यापर्यंत असणारी सर्वच पिल्लं, हा जो कालावधी आत्ता सांगितला आहे मी, या कालावधीमध्ये ती उन्हात राहणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्यांना पोषक असं शरीराला आवश्यक असणारं डी जीवनसत्व हे त्यांना मिळतं. एक म्हणजे तुम्ही आहारामधून तर देत नाही. आता पहिले 2-3 दिवस हे दूध कसं पाजायचं ते सांगितल्यानंतर एक 2 वेळा दूध पाजले की कासेत पुन्हा दूध ठेवायचं नाही, लक्षात ठेवा. ते दूध काढून घ्यायचं पहिल्या 4-5 दिवसामध्ये आणि नवीन दूध निर्माण झालं पाहिजे की जे दूध पुन्हा तिसऱ्या आणि चौथ्या वेळेला पाजायचं. मग आता ह्या तुम्ही काढलेल्या दुधाचा चीक करू शकता, आलं लक्षात, चिकाच्या वड्या करू शकता. अतिशय पौष्टिक असतात हे मनुष्यासाठी. पुन्हा ज्या वेळेला तुम्ही दूध पाजता 5 दिवसानंतर नाही प्रॉब्लेम येत, पिल्लं उड्या हाणायला लागतात. याच वेळेला लक्षात ठेवा, वायमोरॉल पिल्लांना जर दूध प्यायल्यानंतर पिल्लांना जर वायमोरॉल दिलं, 1-1 ml जर वायमोरॉल दिलं तर पिल्लं बेलकंडत चालणे. वायमोरॉल देत असताना लक्षात ठेवा, ह्या वायमोरॉलमध्ये अर्धा ml काय करायचं, एकतर मध तर मिसळा, नाहीतर तूप तर मिसळा, कुठलं काय तुमच्याकडं अव्हायलेबल आहे ते त्याच्यामध्ये मिसळून द्या. ह्याच्यामुळं काय होईल ते पहा, कोटा त्यांचा साफ होईल. आणि 2 आठवड्यातून एकदा या पिल्लांसाठी ही अशी काळजी घेणं आवश्यक आहे. प्रत्येक महिन्यातून म्हणा किंवा 2 आठवड्यातून म्हणा, अतिशय छोट्या पिल्लांना 1 ml एरंडेल तेल पाजणं आवश्यक आहे की ज्यामुळं त्यांच्यामधील सर्व जे काही नको असलेले जे पदार्थ आहेत ते सर्वजण जुलाब लागतील, म्हणजे सगळी घाण निघून जाईल आणि आपोआप ते बंदही होतात. आता जेव्हा 4-5 दिवसाच्या पुढची पिल्लं आहेत आणि शेळीला दूध भरपूर आहे तर अशा वेळेला काय करायचं ते मी सांगतो. प्रथम दूध काढायचं, दूध काढायचं आणि नंतर पिल्लं प्यायला सोडायची. आता दूध काढत असताना तुम्ही काय सर्व दूध शेळी कधीच देत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही दूध काढायला बसले की शेळी पानात चोरते आणि तिच्या पिल्लांसाठी हे दूध तिनं राखून ठेवलेलं असतं. तर ह्याचा परिणाम काय होतो ते बी मी सांगतो. दूध न काढता जर पिल्लं तुम्ही प्यायला सोडली तर निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम ज्याला म्हणतो, शेळी माझावर येण्याची क्रिया, ती शेळी माझावर येण्याची क्रिया लवकर होत नाही. दूध मी का काढायला सांगतोय हे सर्व विज्ञान सांगतो मी, लक्षात ठेवा. ज्या वेळेला तुम्ही दूध काढायला जाता त्या वेळेला ती शेळी कासेमध्ये पाना चोरते आणि पाना चोरल्यामुळं लक्षात ठेवा शरीराला निगेटिव्ह फीडबॅक ज्याला म्हणतो तो जातो आणि सिस्टीम पिच्युटरी ग्लँड ही डिॲक्टिवेटेड करून त्या हार्मोनची आवश्यकता कमी आहे असा त्याचा अर्थ होतो. दिवसातून 1-2 वेळेला जर हा निगेटिव्ह फीडबॅक दिला तुम्ही आणि दूध काढून घ्यायचं पहिलं आणि नंतर पिल्लं दूध प्यायला सोडायची, ती शेळी 21 दिवसात किंवा 1.5 महिन्यामध्ये माझावर येते का नाही बघा, आपोआप माझावर येते. पुन्हा माझावर येण्यासाठी ट्रीटमेंट करायची आवश्यकता नाही आहे. साधे सोपे विलाज मी सांगितले. यातून जर काही अडचण आली तर तुम्हाला सांगितले, एक म्हणजे पहिलं दूध पहिल्या 2-3 दिवसामध्ये अतिशय कमी प्रमाणात पाजणे की जेणेकरून त्याच्या शरीरामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितले की बीजारोपण करणं हे फार आवश्यक आहे. ते बीजारोपण करून हीच आपली संपत्ती आहे, लक्षात ठेवा. पिल्लं हीच आपली संपत्ती असते आणि त्याच्यामुळं तीच व्यवस्थितरित्या सांभाळ करणं आवश्यक आहे. माझ्या मते एवढी माहिती लहान पिल्लांसाठी तिन्ही हंगामामध्ये सांगितलं.
पिल्लं कोंडू नये, मोकळी फिरायला त्यांना जागा असली पाहिजे आहे. अशा कालावधीमध्ये जर पिल्लं तुम्ही ठेवली, तुम्हाला बंधन आवडत नाही, त्या पिल्लांना सुद्धा बंधन आवडत नाही ना. येते का लक्षात तुमच्या? त्यांनाही खेळणं हे आवडत असतं, आनंदी राहिली पाहिजे ते, म्हणजे त्यांनाही भावना आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी तुम्हा सर्व भक्तजनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.